नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा.
जिंतूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्रशाला बोरी येथील 1994-95च्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा दिनांक 12 मे 2024 रविवारी परभणीपासून जवळ असलेल्या कोकोनट लागून रिसॉर्ट या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. जुन्या आठवणींना उजाळा देत एक दिवसीय शाळा घेण्यात आली. विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. दिवसभर कार्यक्रमांची रेलचेल सुरू होती. 29 वर्षानंतर विद्यार्थी एकत्र आले होते. मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी आपले मत व्यक्त केले. शालेय शिक्षणातील आठवणी प्रत्येकानेच सांगितल्या. कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. व्यवसायानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी असलेली मुले आणि मुली सर्वांनी कार्यक्रमास हजेरी लावली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक श्री आंबेकर सर हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षक Shri Kausadikar sir, Shri Pedgaonkar sir, Shri Chikurte sir, Gunjekar madam, Deshpande madam, Bhaikar madam, Deshmukh madam, Tehare madam, Borikar madam, Idodkar madam यांची उपस्थिती होती. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्व शिक्षकांचा यथोचित सत्कार माजी विद्यार्थ्यांनी केला. यानंतर सर्वांनी आपल्या परिचयामध्ये कोण काय करतो, कुठे राहतो हे सांगितले. तब्बल 29 वर्षानंतर भेट झाल्याने अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले होते. आपण कितीही मोठे झालो, कुठेही असलो तरी आपल्या बालपणीच्या मित्रांना भेटण्याची ओढ काही औरच असते. ज्या सवंगड्यांसोबत आपण लहानाचे मोठे झालो त्या सर्वांना भेटण्याची आतुरता सगळ्यांनाच असल्याने स्नेह मेळाव्यासाठी तब्बल 80 माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते. सर्वांनी एक दिवस आपल्या लहानपणीच्या सवंगड्यांसोबत घालवला. सर्वांनीच आपल्या कलागुणांचे सादरीकरण केले. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.